Ajit pawar यांनी काकांशी घेतला थेट पंगा. राष्ट्रवादीच्या बंडानंतर सहानुभूतीचा काटा सिल्वर ओककडे झुकू नये म्हणून अजितदादा घेत आहे काळजी. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. Ajit pawar यांनी केलेले बंड हे Sharad Pawar यांच्या संमतीने आहे, हे सुरुवातीच्या काळात असे तर्क लावले जात होते. भाजपासोबत जमले नाही तर अजितदादा पुन्हा काकांकडे येतील असे तर्क लावले होते. दोघांमधील बंधने तुटलेले नाही असे आजही भासवण्यात येते. आज Sharad Pawar यांच्यासोबत जे उरले आहे त्यांनी हाच विचार केला की उगाचच का जायचे, उद्या पुन्हा दोघं एकत्र आले तर. मात्र अजितदादांनी पाश तोडण्याचे आणि तसे जाहीरपणे सांगण्याचे धोरण अंगीकारले दिसते. परवा Ajit pawar बारामतीत जाऊन लोकांना सांगितले की तुम्ही यापूर्वी अनेकांचे ऐकले, आता माझे ऐका. हे वाक्य भाजपाला अपेक्षित होते. Ajit pawar यांनी Sharad Pawar यांच्यावर सडकून टीका करण्याची भूमिका स्वीकारली. येणाऱ्या काळामध्ये अजितदादा आणि Sharad Pawar कोणती भूमिका घेतात आणि पुन्हा एकत्र येतील का, हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.